नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. पुरंदर तालुक्यातील प्रस्तावित विमानतळ प्रकल्पाचा बाधित 7 गावातील ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवलाय. शासकीय अधिकाऱ्यांच्या बैठकांवर पूर्णपणे बहिष्कार टाकलाय. वनपुरी, उदाचीवाडी, पारगाव, एखतपूर, मुंजवडी, मानवडी आणि कुंभारवण या गावातील नागरिकांनी शासकीय अधिकाऱ्यांशी कोणतीही चर्चा न करण्याचा निर्धार केल्यामुळे अधिकाऱ्यांना रिकाम्या हाताने परत जावं लागलंय. शासनाने विमानतळ प्रकल्पाच्या कामांना वेग दिला असून नागरिकांचे मत परिवर्तन करण्यासाठी आणि त्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी गावोगावी बैठका आयोजित केल्या जात आहे. मात्र या बैठकांना ग्रामस्थांकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याचं चित्र दिसून येत आहे. मागील पंधरवाड्यात शासनाने या 7 गावांसाठी ड्रोन सर्वेक्षणानंतर आता जमिनीवरील सर्वेक्षणासाठी निविदा काढली आहे. एकीकडे प्रकल्पाची तयारी सुरू असताना दुसरीकडे चर्चा करण्याचा प्रयत्न शासकीय यंत्रणेकडून केला जातोय. यासाठी भूसंपादन विभागाचे उपजिल्हाधिकारी कल्याण पांढरे, पुरंदरच्या प्रांताधिकारी वर्षा लांडगे, भोर विभागीय पोलीस अधिकारी तानाजी बेर्डे, पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, भूमी अभिलेख अधीक्षक स्मिता गौड यांच्यासह नायब तहसीलदार आणि विविध विभागांचे अधिकारी पोलीस बंदोबस्तासह गावांमध्ये बैठका घेत आहे. यापूर्वी एखतपूर मुंजवडी येथे झालेल्या बैठकीत नागरिकांनी जमिनी देण्यास स्पष्ट नकार दिला होता. त्यानंतर सासवड येथे 3 दिवसांचे उपोषणही झालंय. अधिकाऱ्यांच्या मध्यस्थी उपोषण मागे घेण्यात आलं असलं तरी जिल्हाधिकाऱ्यांशी झालेल्या चर्चेतून कोणताही तोडगा न निघाल्याने ग्रामस्थांनी विरोधाची भूमिका कायम ठेवली आहे. वनपुरी येथे आयोजित केलेल्या बैठकीला अत्यल्प प्रतिसाद मिळाला आहे, तर शनिवारी खानवडी आणि कुंभारवळण येथे आयोजित बैठकांना एकही ग्रामस्थ फिरकला नाहीये. त्यामुळे शासकीय अधिकाऱ्यांना पुन्हा निराश होऊन परत जावं लागलंय. दरम्यान प्रांताधिकारी वर्षा लांडगे यांनी 14 एप्रिल रोजी वनपुरी, उदाचीवाडी आणि पारगाव येथे बैठका आयोजित केल्याचे पत्र ग्रामसेवकांना पाठवलंय. मात्र ग्रामस्थांनी या बैठकांनाही उपस्थित न राहण्याचा निर्णय शासनाला कळवलाय. गावोगावी ग्रामसभा घेऊन विमानतळाला विरोध दर्शवणारे ठराव अधिकाऱ्यांकडे सादर केले, तर त्यामुळे आता शासनाची पुढील भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.